नमस्कार, मी सुचिता, मराठी रेसिपीज बाय सुचिता या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे आणि पहिला गुरुवार देखील झालेला आहे. तर पहिल्या गुरुवारी मी महालक्ष्मीची कशी पूजा मांडली हे तुम्ही इथे पाहू शकता. आणि त्यानंतर मी संध्याकाळी देवीसाठी नैवेद्य बनवला होता, तर त्याच्या पूर्ण रेसिपीज मी आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहेत. अगदी भाजी, पोळी आणि कोशिंबीर, चटणी जे पण असेल त्या सर्व रेसिपीज मी यामध्ये कव्हर केलेला आहे. हा छोटासा व्लॉगच झालेला आहे. जर तुम्हाला आजचा हा व्लॉग आवडला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि असे व्लॉग बघायला आवडत असतील तर मला कमेंट करून नक्की कळवा. तर इथे मी नैवेद्याचं ताट वाढत आहे. तर आमच्याकडे अशा प्रकारे दोन भाताच्या मुदी ठेवतात, एकावर भातावर वरण आणि एकावर दही घालतात. तर हा नैवेद्य आपला तयार आहे. आजचा हा स्वयंपाक मी एका तासात उरकलेला आहे. तर साधारण 6 वाजता मी स्वयंपाकाची तयारी सुरू केली. फ्रीजमधल्या भाज्या वगैरे बाहेर काढून ठेवल्या. त्यानंतर इथे मी कणिक भिजवायला घेतली आहे, कारण कणिक व्यवस्थित भिजली की पोळ्याही छान येतात. कणकेमध्ये अगदी थोडंसं चवीपुरतं आपल्याला मीठ घालायचं आहे आणि ही कणिक घट्टसर आपल्याला मळून घ्यायची आहे. जास्त मळत बसायचं नाही, थोडीशी ही ओबडधोबड करून घ्यायची आणि त्यानंतर जेव्हा पोळ्या करायच्या आहेत त्यावेळी आपण ह्याला तेलाचा हात लावून व्यवस्थित मऊ करून घेऊ शकतो. तर कणिक भिजायला थोडासा वेळ लागतो, त्यामुळे सर्वात आधी मी इथे कणिक भिजून ठेवत आहे. जर तुम्ही नवशिके असाल किंवा नवीनच स्वयंपाक शिकत असाल तर ही एक टीप आहे की कणिक मळताना थोडं थोडं पाणी घालून ही अशा प्रकारे मळून घ्यायची, जेणेकरून काय होतं की कणिक सैलसर होत नाही आणि व्यवस्थित घट्ट होते. याला जास्त तेल वगैरे लावायची गरज नाही. ज्यावेळी आपण पोळ्या करतो तेव्हा तेलाचा हात लावला तरीही चालेल. आता त्यानंतर 2 नंबरला इथे मी वरण शिजायला लावलं आहे. आमच्याकडे वरण आणि भात वेगळा लावतो आम्ही, कारण स्वयंपाक होईपर्यंत तो भात गार होतो आणि आमच्याकडे गार भात चालत नाही. तर आम्ही जेवायला बसण्या अगोदर भात लावतो, त्यामुळे वरण मी इथे करून घेत आहे. तर कुकरमध्ये तुरीची डाळ घातलेली आहे आणि ती स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घ्यायची आहे. त्यावर पॉलिश असतं, त्यामुळे 2-3 पाण्याने धुवून घ्यायची आणि त्यानंतर आपण यामध्ये अंदाजे पाणी घालणार आहोत आणि थोडंसं यामध्ये तेल आणि अर्धा चमचा किंवा पाव चमचा आपण यामध्ये हळद घालणार आहोत. ही डाळ अर्धी वाटीच आहे, त्यामुळे पाव चमचा मी इथे हळद घालत आहे. त्यामुळे काय होतं की वरण शिजतानाच वरणाला छान कलर येतो. तर अगदी थोडीशी यामध्ये हळद घातली आहे आणि थोडंसं तेल आपण घालणार आहोत. याने तेल घातल्याने डाळ छान मऊ शिजते, त्यामुळे थोडंसं तेल घातलं की वरण आपलं छान होतं. तर इथे मी कुकर बाजूला लावणार आहे. त्यानंतर भाजीची देखील तयारी करणार आहे. तर इथे आज मी ढोबळ्या मिरचीची भाजी करणार आहे. जर तुमच्याकडे नैवेद्याला चालत नसेल तर तुम्ही बटाट्याची वगैरे करू शकता, पण आमच्याकडे नैवेद्याला ही भाजी चालते, त्यामुळे मी इथे करणार आहे. ही भाजी मी थोडे अगदी वेगळ्या पद्धतीने करणार आहे. यामध्ये बेसन घालून किंवा पीठ पेरून ही भाजी आपण करणार आहोत. तर इथे मी कुकर गॅसवर ठेवलेला आहे आणि त्यानंतर भाजीची तयारी करणार आहोत. त्यानंतर मी कुकर इकडे शिफ्ट केला आहे आणि मंद आचेवर ही डाळ मी शिजायला ठेवत आहे. मध्ये मध्ये पोरांचंही येणं जाणं असतं, तर इथं हे मिरच्या मी स्वच्छ धुवून घेतल्या आहेत आणि बारीक चिरून घ्यायच्या आहेत. अगदी जास्त बारीकही नाही चिरायच्या, कारण आपल्याला त्यात म्हणजे बेसन घालून त्याची भाजी बनवायची आहे, त्यामुळे मध्यम असं आपण इथे चिरून घेतलेल्या आहेत. आणि इकडे मी कढई देखील गरम करायला ठेवली आहे. गॅसवर कढई गरम झाली की त्यामध्ये आपण 2 पळ्या तेल इथे घालणार आहोत आणि तेल गरम झालं की यामध्ये मोहरी घालून थोडासा हिंग घालायचा आणि त्यानंतर आपण ह्या मिरच्या ज्या चिरून घेतलेल्या आहेत त्या यामध्ये घालणार आहोत. थोडीशी हळद घालायची. व्यवस्थित फोडणी झाली की आपण यामध्ये ह्या मिरच्या घालणार आहोत. ह्या मिरच्या आपल्याला थोड्याशा शिजून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये बेसन घालायचं आहे. तर थोडंसं पाणी घालून तुम्ही हे शिजून घेऊ शकता. तर इथे मी चवीनुसार यामध्ये तिखट घातलेलं आहे. थोडंसं मीठ घालायचं जेणेकरून भाजी लवकर शिजते. आज दुपारी मी गुलाबजामचा व्हिडिओ शूट केलेला आहे, म्हणजे नैवेद्यासाठी आपल्याकडे गुलाबजाम देखील आहेत, पण आत्ता करायचं म्हणून मी थोडासा शिरा देखील करणार आहे. म्हणजे 2 नैवेद्याला 2 पदार्थ असले तरीही चालतील. तर इथे ही भाजी आपल्याला शिजवायला ठेवायची आहे. थोडंसं यामध्ये मी पाणी घालते आणि झाकण ठेवून याला मंद आचेवर आपण शिजायला ठेवणार आहोत. साईड बाय साईड थोडासा रिफ्रेशमेंट म्हणून चहा ठेवत आहे. आता चहा झाल्यानंतर मी यावर शिरा देखील करून घेणार आहे. ही मिरचीची भाजी लवकर शिजते, त्यामुळे आपल्याला मध्ये मध्ये चेक करत राहायचं आहे. साधारण 5 ते 7 मिनिटात ही भाजी व्यवस्थित शिजते. त्यामुळे चहा एकीकडे उकळत आहे आणि मी भाजी चेक करत आहे. आमच्याकडे यामध्ये चवीनुसार साखर घालतात, जर तुमच्याकडे आवडत असेल तर नक्की घालून पहा, छान लागते. हे ऑप्शनल आहे, जर साखर नसेल घालायचे, नाही घातले तरीही चालेल. तर इथे मी चहा घेईपर्यंत कढई गरम करायला ठेवणार आहे की जेणेकरून चहा घेतल्यानंतर मला शिरा करता येईल. ही भाजी बऱ्यापैकी शिजली आहे. आता यानंतर आपल्याला यामध्ये बेसन पीठ घालायचं आहे. ही मिरची व्यवस्थित शिजून घ्यायची, म्हणजे काय फक्त बेसन पीठ घातल्यानंतर एक वाफ काढली तरी पण ही भाजी तयार होते. इथे आपला वरणाचा कुकर देखील झालेला आहे आणि त्यानंतर आपण शिरा करणार आहोत. कढई गरम करायला ठेवत आहे, त्यामध्ये एक वाटी आपण रवा घेतलेला आहे. हा बारीक रवा आहे, व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचा आहे. मी थोडा रवा भाजूनच ठेवत असते, पण ज्यावेळी आपण शिरा करतो त्यावेळी त्यामध्ये तूप घालून छान सोनेरी रंग येईपर्यंत तो भाजून घ्यायचा आहे. मंद आचेवर रवा भाजला की रवा छान भाजला जातो, करपत नाही.
आता आवश्यकतेनुसार यामध्ये साजूक तूप घालायचं आहे. तुम्ही यामध्ये दुसरंही तूप वापरू शकता, पण मी साजूक तूप वापरते की जेणेकरून छान रवा देखील आपला व्यवस्थित होईल आणि लहान मुलं खातात त्यामुळं तेवढं तूपही त्यांच्या पोटात जातं. ही भाजी बऱ्यापैकी शिजत आलेली आहे. आता यामध्ये मी बेसनपीठ घालणार आहे. थोडं थोडं करून आपल्याला व्यवस्थित बेसनपीठ घालून घ्यायचं आहे. जितकं मिरचीला कोट होईल तितकंच बेसनपीठ आपल्याला यामध्ये घालायचं आहे. अंदाजे आपण साधारण 3 ते 4 चमचे यामध्ये बेसनपीठ घालणार आहोत. तुम्ही इथे पाहू शकता मिरचीने पूर्ण जे बेसनपीठ आहे त्याचं कोटिंग झालेलं आहे. आता अगदी थोडा पाण्याचा शिपकाही तुम्ही यामध्ये देऊ शकता की जेणेकरून वाफेवर बेसन लवकर शिजेल. आणि मंद आचेवर आपण याला एक वाफ काढून घेतली की भाजी आपली तयार आहे. आवश्यकतेनुसार यामध्ये तुम्ही कोथिंबीर घालू शकता. कलर मस्त आलेला आहे. आता हे मंद आचेवर मी बाजूला ठेवते, तोपर्यंत आपला रवा देखील इथे भाजत आहे. साईडला मी शिऱ्यासाठी पाणी देखील ठेवणार आहे. तर इथे 1 वाटी रवा घेतला आहे, तर त्यास मी त्यामध्ये 4 पट पाणी किंवा दूध घालते. तर आता इथे मी 2 वाट्या दूध आणि 2 वाट्या पाणी असं घेणार आहे. ते आपण 1 वाटी पाणी घेतलं, त्यानंतर ह्या 2 वाट्या दुधाच्या घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर 1 वाटी पाणी घेणार आहोत की जेणेकरून वाटी स्वच्छ दुधाची निघून जाईल. आता इथे मंद आचेवर आपल्याला हे जे पाणी आहे, दुधाचं पाणी, हे उकळायला ठेवायचं आहे. रवाही छान भाजत आलेला आहे. तुम्ही इथे पाहू शकता मस्त याचा कलर छान झालेला आहे. आता यानंतर आपल्याला हे यामध्ये बदामही तुम्ही यावेळी घालू शकता की जेणेकरून काय होतं की ते छान रव्याबरोबर भाजले जातात. तर हे पाणी थोडं थोडं करून आपल्याला शिऱ्यामध्ये घालायचं आहे. ह्याची वाफ अंगावर येते, त्यामुळे अगदी थोडं थोडं आपल्याला हे घालायचं आहे. यामध्ये तुम्ही जे ड्रायफ्रूट घालायचे आहे या वेळेला घालू शकता. बदाम असतील, काजू असतील, किशमिश असतील, या वेळेला घातले की ते छान शिजतात देखील आणि रव्यामध्ये व्यवस्थित शिऱ्यामध्ये व्यवस्थित मिक्स होतात. तर शिरा जवळपास शिजत आलेला आहे. आता यानंतर आपण यामध्ये 1 वाटी साखर घालणार आहोत. तुम्ही गूळ देखील घालू शकता. थोडा परतून घ्यायचा आहे. थोडंसं यामधलं पाणी संपत आलं की त्यामध्ये आपण साखर घालणार आहोत आणि साखर पुन्हा यामध्ये व्यवस्थित मिक्स होईल इथपर्यंत आपल्याला तो परतून घ्यायचा आहे. मंद आचेवर 1 ते 2 वाफं काढून घ्यायच्या आहेत. आवडीनुसार वेलदोड्याची पावडर यामध्ये तुम्ही घालू शकता आणि मंद आच करून आपल्याला यावर झाकण ठेवायचं आहे आणि एक वाफ काढून घ्यायची आहे. आता यानंतर आपलं वरण झालेलं आहे, भाजी झाली आहे, शिरा झालेला आहे. तर आता यानंतर मी कोशिंबीर करून घेणार आहे.
नैवेद्याला शक्यतो काकडीची, कोबीची किंवा इतर फळांची, जसं की ॲपल असेल किंवा पेरू असेल याची कोशिंबीर करावी. आमच्याकडे टोमॅटो कांद्याची कोशिंबीर चालत नाही, त्यामुळे मी ती करणार नाही. तर मी इथे आज काकडीची कोशिंबीर करत आहे. तर काकडी आपल्याला व्यवस्थित सोलून घ्यायची आहे. पिलरने मी ती व्यवस्थित सोलून घेणार आहे आणि यानंतर आपल्याला ही वेळेवर चोचून घ्यायची आहे. बरेच लोक किसूनही घालतात, पण किसून काकडीची कोशिंबीर केली की त्याला जास्त पाणी सुटतं आणि ती व्यवस्थित लागत नाही. तर अशा प्रकारे वेळेवर जर तुम्ही काकडी चोचून त्याची कोशिंबीर केली तर ते छान होत, कोशिंबीरही छान होते आणि जास्त काकडी पाणी सोडत नाही. ही काकडी चोचण्याची पद्धत अगदी पूर्वीच्या काळीपासून आलेली आहे. आमच्याकडे अशीच काकडी चोचून कोशिंबीर करतात. तुम्ही कशा प्रकारे करता हे मला कमेंट करून नक्की कळवा. अशा प्रकारे एकदा काकडीची कोशिंबीर करून पहा, छान होते. तुम्ही सुरीवर देखील अशा प्रकारे काकडी चोचू शकता. जर तुम्हाला त्या प्रकारचे करायचे असेल तर मला कमेंट करा, मी त्यावर एक छोटासा व्हिडिओ करेल की जेणेकरून तुम्हाला काकडी चोचायला जमेल. आणि ही अगदी पारंपरिक पद्धत आहे. पहिल्या माझी आई वगैरे अशाच काकडीची कोशिंबीर करायच्या. तर यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत, साखर घातलेली आहे, शेंगदाण्याचा कूट घालणार आहोत आणि 2 चमचे दही घालणार आहोत. तर यामध्ये मी मीठ घातलेलं नाही आहे, तर मीठ आपल्याला वेळेवर घालायचं आहे की जेणेकरून ताट वाढायच्या वेळेस किंवा जेवणाच्या वेळेस मीठ घालायचं, नाहीतर मग काकडीला जास्त पाणी सुटतं आणि काकडी वेगळी आणि पाणी वेगळं असं होतं. त्यामुळे वेळेवर मीठ आपल्याला घालायचं आहे. यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची. तुम्ही याला फोडणी देखील देऊ शकता. बरेच लोक कोशिंबीरीला फोडणी देतात, पण आमच्याकडे अशीच कच्ची कोशिंबीर खाल्ली जाते. तर इथे शिरा देखील तयार आहे आणि भाजी देखील तयार आहे. आता वरणही छान मस्त शिजलेलं आहे, अगदी मऊसूद झालेलं आहे. हे व्यवस्थित घोटून घ्यायचं आहे आणि यानंतर मी एका भांड्यात काढून घेत आहे. त्यामध्ये आपण आवडीनुसार मीठ साखर घालणार आहोत. मीठ बरेच लोक घालतात, पण आमच्याकडे साखरेचं वरण खायला आवडतं, म्हणजे चवीनुसार साखर घालायची, थोडासा हिंग घालायचा आणि अशा प्रकारे साधं वरण आपण घट्टसर बनवून घेतलेलं आहे. ही डाळ घरची आहे, त्यामुळे यामध्ये तुम्हाला थोडेसे डाळीचे साल दिसतील, त्याला आम्ही डोळ म्हणतो. तर ते म्हणजे व्यवस्थित लागतात खायला, काही प्रॉब्लेम नाही, त्यामुळे आम्ही ते एखाद दोन राहू देतो. चवीनुसार यामध्ये साखर घातलेली आहे. हे व्यवस्थित मिक्स करायचं आणि अगदी जेवायला वाढायच्या अगोदर हे थोडंसं गरम करून घ्यायचं. हिंग घातल्यामुळे काय होतं की ज्यांना तुरीची डाळ बाधते तर अशा वेळी हिंग घातल्यानंतर ती बाधत नाही, त्यामुळे मी यामध्ये हिंग घालतो, चवीलाही छान लागतं. आणि साधा वरण भात असेल तर अशा प्रकारे घट्ट वरण खूप छान लागतं. तर आता इथे कणिक मी घेतलेली आहे, अर्धा पाऊण तास झालेला आहे, व्यवस्थित भिजलेली आहे. तेलाचा हात लावून आपण ह्याला व्यवस्थित मऊ करून घ्यायचे आहे. आत्तापर्यंत कणिक व्यवस्थित भिजली, आता लगेच मऊ होती आणि आपल्याला जितक्या पोळ्या बनवायच्या आहेत तितके उंडे करून घ्यायचे आहेत. आणि इथे मी पटकन पोळी लाटून घेते. तवा मी गरम करायला ठेवलेला आहे.
साईड बाय साईड मी भाताचा कुकर देखील लावलेला आहे, म्हणजे गरम गरम भात आणि गरम गरम पोळ्या आपल्याला नैवेद्याला वाढता येतील. तर अशा प्रकारे मी पटकन पोळ्या लाटून घेत आहे आणि आपला भात देखील बाजूला तयार होत आहे आणि लगेच आपल्याला नैवेद्याचं ताट वाढून घ्यायचं आहे. ज्यावेळी आपण सकाळी देवीची पूजा करतो त्यानंतर संध्याकाळी देवीची आरती करायची, देवीला नैवेद्य दाखवायचा आणि त्यानंतरच उपवास सोडायचा, अशी आमच्याकडे पद्धत आहे. तर इथे मी पोळ्या झाल्या की लगेच ताट वाढायला घेत आहे. नैवेद्यासाठी बनवलेले गुलाबजामचा व्हिडिओ मी अगोदरच व्हिडिओ आपल्या चॅनलवर पोस्ट केलेला आहे, त्याची लिंक देखील मी खाली देत आहे. अगदी छान घरच्या घरी खवा बनवून त्याचे मी गुलाबजाम केलेले आहेत. एकदम रसरशीत आणि मस्त असे गुलाबजाम आपले तयार झालेले आहेत. तर नैवेद्यासाठी मी आज गुलाबजाम देखील वाढणार आहे. पोळ्या माझ्या होत आलेल्या आहेत. आता इथे मी ताट वाढायला घेते. आणि या व्हिडिओमध्ये आमच्याकडे नैवेद्य वाढायची कोणती पद्धत आहे ती मी दाखवणार आहे. बऱ्याच गोष्टी डावं उजवं असं या प्रकारे आमच्याकडे नैवेद्य वाढला जातो. ज्या कमी खाल्लेल्या गोष्टी किंवा कमी खाल्ल्या जातात अशा गोष्टी डावीकडे आणि जास्त खाल्ल्या जातात या गोष्टी उजवीकडे अशा पद्धतीने ताट वाढलं जातं. तर इथे हे ताट वाढायला सुरुवात केली आहे. यामध्ये चटणी वाढली आहे. आमच्याकडे नैवेद्याच्या ताटावर मीठ घालत नाहीत, तर चटणी, लिंबू, कोशिंबीर हे जेवायला जो व्यक्ती बसणार आहे त्याच्या डाव्या बाजूला असेल आणि उजव्या बाजूला भाजी, गोडाचे पदार्थ असतील ते असतील आणि मध्यभागी आपल्याला कुरडया किंवा भजी वगैरे असतील तर ते चटणीच्या शेजारी तिथे समोर वाढायचं आहे आणि मध्ये आपल्याला भाताच्या मुदी वाढायच्या आहेत. तर आमच्याकडे 2 भाताच्या मुदी वाढल्या जातात, जसं की मी आधीच व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं होतं. तर एकावर दही भात आणि एक वरण भाताची मूद असं म्हणजे 2 मुदी असतात. तर याच्यावर मी वरण घालून घेते. ज्यावर वरण घातलं जातं त्यावर थोडंसं अजून तूप देखील घातलं जातं आणि दुसऱ्या ह्याच्यावर आपल्याला थोडंसं अगदी चमचाभर दही घालायचं आहे. आणि यानंतर आपला हा नैवेद्य तयार झालेला आहे. आणि पूजेसाठी आम्ही मार्केटमधून बर्फी आणली होती, ते देखील मी यामध्ये ठेवणार आहे. तर आजचा आपला हा नैवेद्याचं ताट हे तयार झालेलं आहे. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. नैवेद्याचं ताट कसं वाटलं ते देखील सांगा. रात्री आरती झाली की नैवेद्य दाखवायचा आणि त्यानंतर गुरुवारचा उपवास सोडायचा, अशी आमच्याकडे पद्धत आहे. तर अशा प्रकारे आपलं नैवेद्याचं ताट तयार झालेलं आहे. आई लक्ष्मी जसे माझ्या सर्व इच्छा पूर्ण करते तशा तुमच्या देखील करो. पुन्हा भेटूयात नवीन एका व्हिडिओसोबत. धन्यवाद.